आपला सर्वांचा लाडका गणाभाऊ आणि गर्णिकाचा राजा 22 मध्ये तुफानी सुट्टा निकाल घेतला. जबरदस्त गाडी पळाली मित्रांनो. अतिशय टॉपची गाडी होती मित्रांनो आणि जबरदस्त गाडी पळाली. बघू शकता तुम्ही आता गणाभाऊला. गणाभाऊला बी भरपूर स्पीड आहे आणि गर्णिकाच्या राजाला बी भरपूर स्पीड आहे. जबरदस्त गणाभाऊ गणाभाऊच आहे. सुट्टा निकाल घेतला आपल्या गणाभाऊनं आणि एक नंबर गाडी मित्रांनो पळाली, गर्णिकाचा राजा आणि गणाभाऊ. भाऊ, स्पीड कसं लागलं रे?
एक नंबर स्पीड होता गाडी.
एक नंबर स्पीड होता. किती वाजता पोचला होता काय?
8 वाजता आलो होतो.
8 वाजता आलेला का?
हो.
पेरा कसा जुळला?
पायरा म्हणजे जुळला.
आज जुळला ना?
योग आला.
योग आला आणि गाडी आताही म्हणजे टॉपचीच गाडी आहे.
होय.
हा, स्पीड जबरदस्त लागलं आहे का नाही?
हो.
धन्यवाद मित्रांनो तुम्हाला बी आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा गणाभाऊला बी. खरंच आत्ता गणाभाऊ ह्या ह्या वर्षात तर गणाभाऊनं आत्ता नामांकित पदक पटकवल्यात आणि नामांकित बक्षीस घेतल्यात. त्यामुळे आत्ता गणाभाऊ खूप चर्चेत आहे आणि गणाभाऊनं शून्यातून नाव केलेलं आहे. मित्रांनो, घरचा अनेक काही विषय नाही मित्रांनो, घरनं लहानापासून सांभाळायला गणाभाऊ आहे आणि त्यानं करून दाखवलं की आज तुम्ही मला सांभाळलं आतापासून आतापासून मी त्यांचं त्याचं फळ भेटायला लागले. तुम्ही दादा मालक आहे का? मामा, कसा पायरा झाला आज? गर्णिकाचा राजा सलग 5 महिन्याचा एक नंबर एक एक नंबरचा मानकरी झाला आणि गणाभाऊ तेवढ्या स्पीडचा आणि तेवढ्याच ताकदीचा आपला गणाभाऊ बी आहे. आज पायरा आज अतिशय तुफानी गाडी पळाली म्हणू शकता. मामा, कसं वाटतं मला आज गाडी पळाली?
चांगलं वाटतं.
आज एवढा टॉपचा आपला गर्णिकाचा राजा आणि गणाभाऊ पळताना आज सगळ्यांच्या नजराखाली लागलेल्या 22मध्ये गाडी कशी पळणार, पण आज त्यांनी करून दाखवलं आपल्या गणाभाऊनं. घरचं वासरू म्हणजे लहानापासून तुम्ही सांभाळायला आहे का? आपल्या गाईचंच आहे मित्रांनो. स्वतः गाईचा गणाभाऊ आणि गणाभाऊनं आज करून दाखवलं. ह्याला पुढच्या वाटचालीच्या शुभेच्छा.